ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आझमींचा खानदेश वारकरी सेवा मंडळाकडून टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जन्मस्थळी मान्यवरांकडून अभिवादन. विठुरायाची पंढरी विद्युत रोषणाईत उजळली. आणि भाजपमध्ये येण्याची आता अजिबात इच्छा नाही, भाजप प्रवेशाबाबत माजी मंत्री एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पंढरपूरच्या वारीविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांचा खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध करण्यात आलाय. यावेळी धुळ्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आझमी यांच्या पोस्टरसमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी वारीविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे सर्वच स्तरातून त्यांच्यावर टीका होत आहे.
आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायी वारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उठला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरी सुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे.
जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वाच वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे.
कोल्हापुरात लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. दरम्यान शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कसबा बावड्यातील त्यांच्या जन्मस्थळी विविध मान्यवरांकडून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. लोककल्याणकारी राजा, समाजसुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून शाहू महाराजांचं कार्य हे नेहमीच प्रेरणादायी राहील आहे. त्यामुळेच त्यांचे विचार सर्वदूर पोहोचवूया असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या एकशे एकवे जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात. आज सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा, त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी येत असतात. देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार सव्वाशे वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श, सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचा काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे कोल्हापूर नगरीचे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे. याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्या निमित्तानं त्यांच्या विचाराचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आमोद आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहूया.
आषाढी यात्रा कालावधीत पंढरपूरला मोठ्या प्रमाणात भाविक येतात. सध्या मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे. त्यामुळे मंदिर परिसर व दर्शन रांग गजबजली आहे. आषाढी सोहळ्याकरता श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज यांच्यासह असंख्य पालख्या व दिंड्या श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहेत. या यात्रेच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन व श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप या ठिकाणी रंगबिरंगी व आकर्षक तसेच अत्याधुनिक पद्धतीची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भाजपमध्ये यायची माझी इच्छा होती, मात्र बॉम्बस्फोटातील दाऊद इब्राहिमच्या सोबतच्या सलीम कुत्ताबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर भाजपमध्ये जे आता गुंडाचं राज्य सुरू होईल, त्यामुळे भाजपमध्ये आता जायची इच्छा नाही, असं विधान माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी केले. बॉम्बस्फोटातील गुन्हेगारांबरोबर काम करण्याची अजिबात इच्छा नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
मला आता भारतीय जनता पार्टीमध्ये यायची अजिबात इच्छा नाही. माझी इच्छा होती भाजपमध्ये यायची, पण आता बॉम्ब बॉम्बस्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिमच्या सोबत सलीम कुत्ता आहे, जो त्याच्याबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर आता भाजपमध्ये जे गुंडांचं राज्य सुरू होईल, त्यामुळे भाजपची जी प्रतिमा झाली आहे त्यामुळे भाजपमध्ये यायची इच्छा नाही. बॉम्बस्फोटातल्या गुन्हेगारांबरोबर काम करायची माझी अजिबात इच्छा नाही.
अवघ्या दोन दिवसांपूर्वी राज्य मंत्रिमंडळानं बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गासाठीच्या भूसंपादनाला मंजुरी दिली होती. यामुळे या महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग येईल असं वाटत असतानाच एक खळबळजनक अहवाल समोर आलाय. शक्तीपीठ महामार्ग उभारण्यासाठीचा जो पैसा लागणार आहे त्यामुळे राज्य सरकारच्या डोक्यावरील कर्जाचा बोजा प्रचंड वाढेल, वित्त विभागाच्या अहवालात असं म्हटलं आहे. शक्तीपीठ प्रकल्पासाठी राज्याचे वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांचे उच्च आर्थिक दायित्व आहे. परिणामी अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राज्य सरकारवर नऊ पूर्णांक बत्तीस लाख कोटी रुपयांचं कर्जाचं ओझं येणार असल्याचा अभिप्राय या अहवालात नोंदवण्यात आला. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलनं एकवीस पैकी वीस जागा जिंकत एकतर्फी वर्चस्व सिद्ध केले. सहकार बचाव शेतकरी पॅनलचे केवळ चंद्रराव तावरे हेच उमेदवार विजयी झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. विजयानंतर अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी बारामतीत मोठा जल्लोष साजरा केलाय. आता ठरल्याप्रमाणे अजित पवार हे माळेगावच्या चेअरमन पदाची जबाबदारी घेतायत का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. गोंदिया शहरात गेल्या चार वर्षांपासून गटार योजनेचं काम सुरू आहे. इतके दिवस काम रेंगाळल्यानं नागरिकांना या कामाचा त्रास सहन करावा लागतो. या गटार योजनेचे अर्धवट काम कधीही नागरिकांच्या जीवावर बेतू शकतं. योजनेच्या सुमार कामामुळे अपघातही झाले आहेत. योजनेच्या नालीत अडकून दोघांना जीव देखील गमवावा लागलाय. याकडे संबंधित विभाग व कंत्राटदारांना लक्ष देऊन त्वरित काम पूर्ण करावं अशी मागणी आता नागरिक करत आहेत. नागपुरात बुधवारी उशिरा रात्री जोरदार सरी बरसल्या. हसनबाग रोड परिसरात अंदाजे एक फूटभर पाणी जमा झालं. सिमेंटच्या उंच रस्त्यांमुळे साचलेलं पाणी थेट घरात शिरलं. मध्यरात्री बारा ते एक या दरम्यान अनेक कुटुंबांना अडचणींचा सामना करावा लागला. सुदैवानं थोड्याच वेळात परिस्थिती काहीशी नियंत्रणात आली. हवामान खात्याच्या नोंदीनुसार रात्री साडेआठ वाजेपर्यंत शहरात आठ पूर्णांक आठ मिमी सरी कोसळल्या. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धांदल उडाली. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज एमआयडीसी परिसरात दोन मद्यधुंद तरुणींनी भर रस्त्यात गोंधळ घातलाय. आम्ही लोखंडे डॉनच्या पोरी आहोत, पोलीस आम्हाला काहीही करू शकत नाही असं या मद्यधुंद तरुणी म्हणत असल्याचं समोर आलंय. वाळूज येथील महावीर चौकात ही घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी परिसरात ड्रोननं विना परवानगी फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग केल्यास ड्रोन जप्त केला जाईल, तसेच संबंधितांवर पोलिसात गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती अजिंठा लेणीचे प्रमुख अधिकारी मनोज पवार यांनी दिली आहे. कायदेशीर बंदी असतानाही ड्रोन उडवले जात असल्यानं हे पाऊल उचलण्यात आलंय असं त्यांनी सांगितलंय. पंढरपूर तालुका पोलिसांकडून पोलीस स्टेशनला बऱ्याच दिवसांपासून असलेली एकूण चौसष्ट वाहनं मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आली आहे. यात चव्वेचाळीस दुचाकी वाहनं तर वीस चारचाकी वाहनांचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.